नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत दुष्काळी भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खटाव तालुक्यातील एका छोट्याशा गावाला. पाण्याची कमतरता, कोरडे माळरान आणि प्रतिकूल परिस्थिती असतानाही या गावाने संपूर्ण जिल्ह्यासमोर एक प्रेरणादायी आदर्श उभा केला आहे आणि हे गाव म्हणजे गारवडी. याच गारवडी गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आज जिल्हाभर कौतुकाचा विषय ठरली आहे. या शाळेने आपल्या जिद्द, मेहनत आणि योग्य नियोजनाच्या जोरावर जिल्हास्तरीय परसबाग स्पर्धेत तृतीय क्रमांक पटकावला आहे आणि आपण आता आपल्या डोळ्यासमोर पाहत आहोत माळरानावर फुललेली ही हिरवीगार, टवटवीत आणि समृद्ध परसबाग. सातारा जिल्हा परिषदेमार्फत Pradhan Mantri Poshan Shakti योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी उत्कृष्ट शालेय परसबाग स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत संपूर्ण जिल्ह्यातील तब्बल एकशे एकोणीस शाळांनी सहभाग घेतला होता. इतक्या मोठ्या स्पर्धेत खटाव तालुक्यापासून सुमारे तीस किलोमीटर अंतरावर असलेल्या अतिशय डोंगराळ व कोरड्या भागातील गारवडी शाळेने हे उज्ज्वल यश संपादन केले, ही खरोखरच अभिमानाची गोष्ट आहे. तुम्ही जे दृश्य पाहत आहात हे संपूर्ण परिसर पूर्वी केवळ माळरान होते. इथे काहीही सहज उगवत नव्हते. पण शिक्षकांचे अनमोल मार्गदर्शन, विद्यार्थ्यांची मेहनत, पालकांची साथ आणि ग्रामस्थांचे सहकार्य या सर्वांच्या एकत्रित प्रयत्नातून आज येथे एक सुंदर हिर हिरवीगार परसबाग उभी राहिली आहे. शाळेच्या मैदानाभोवती जिथे जिथे मोकळी जागा उपलब्ध होती तिथे भाजीपाला आणि फळझाडांची लागवड करण्यात आली आहे. या परसबागेत कोबी, टोमॅटो, फ्लावर, मेथी, कांदा, शेवगा, वांगी, मिरची तसेच अनेक प्रकारच्या पालेभाज्या यांचे भरघोस उत्पादन घेतले जात आहे. त्याचबरोबर पेरू, पपई, चिक्कू यासारखी फळझाडेही लावण्यात आली आहेत आणि विशेष म्हणजे या झाडांना आता सुंदर फळेही लागली आहेत. विद्यार्थ्यांच्या मेहनतीचे फळ अक्षरशः झाडावर डोलताना दिसत आहे. या परसबागेचे मूल्यांकन करण्यासाठी जिल्हास्तरीय विशेष पथक शाळेत आले होते. त्यांनी अतिशय बारकाईने प्रत्येक बाबीची पाहणी केली होती. मूल्यांकन करताना पुढील मुद्द्यांचा विशेष विचार करण्यात आला. परसबागेचे शिस्तबद्ध व्यवस्थापन, सेंद्रिय खतांचा प्रभावी वापर, पाण्याचे योग्य व काटेकोर नियोजन, ठिबक व मायक्रो सिंचन पद्धती, स्थानिक भाजीपाला लागवड, घनकचरा व्यवस्थापन, मायक्रोग्रीन उपक्रम, Vertical Garden संकल्पना अशा विविध नाविन्यपूर्ण उपक्रमाच्या आधारे गुणांकन करण्यात आले आणि याच उत्तम नियोजनामुळे गारवडी शाळेने जिल्ह्यात तिसरा क्रमांक पटकावला. मूल्यांकनासाठी आलेल्या पथकाने शाळेतील शिक्षक, विद्यार्थी आणि पालकांच्या एकजुटीचे विशेष कौतुक केले. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या परसबागेत पिकवलेल्या ताज्या सेंद्रिय भाज्यांचा उपयोग शालेय पोषण आहारात नियमितपणे केला जातो. त्यामुळे विद्यार्थ्यांना पौष्टिक आहार मिळतो, आरोग्य उत्तम राहते आणि शाळेचा खर्चही कमी होतो. या संपूर्ण यशामागे शाळेचे मुख्याध्यापक श्री अरुण आवळे यांची भक्कम नेतृत्व आहे. तसेच शिक्षक सुनील जगदाळे, अनिता जगताप, दीपाली जाधव, अजित फडतरे, जयश्री कदम यांचे मोलाचे मार्गदर्शन आणि सातत्यपूर्ण परिश्रम आहे. याबरोबरच शाळा व्यवस्थापन समिती, सर्व पालक, विद्यार्थी आणि समस्त गारवडी ग्रामस्थ यांचे भक्कम सहकार्य या उपक्रमाला लाभले आहे. सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनीही वेळोवेळी दिलेले प्रोत्साहन या यशामागे मोलाचे ठरले आहे. मित्रांनो, गारवडी शाळेची ही परसबाग म्हणजे केवळ झाडांची किंवा भाज्यांची बाग नाही, तर ही आहे विद्यार्थ्यांच्या श्रमसंस्काराची शाळा, निसर्ग प्रेमाची प्रयोगशाळा आणि स्वावलंबनाचा सुंदर धडा. दुष्काळी भागातही हिरवळ फुलवता येते हे या छोट्याशा शाळेतील शाळेने कृतीतून सिद्ध करून दाखवले आहे. अशा प्रेरणादायी उपक्रमासाठी, मेहनतीसाठी आणि यशासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गारवडीचे मनपूर्वक अभिनंदन.